तर इथे बघा, दिसायलाच एवढी सुंदर दिसते भाजी, तर चवीला कशी लागत असेल तुम्ही बघून कल्पना करू शकता. तर एकदाच एकदम सोप्या पद्धतीने दाखवली भाजी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर आज एकदम पटकन अशी मी मेथीची भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक पेंडी घेतली आणि एकदम कोवळी भाजी होती, ताजी ताजी आहे, तर थोडेसे दांडे पण ठेवलेत. अशा पद्धतीने निवडली ना खूप छान लागते. आणि भाजीसाठी मी मिरचीचं म्हणजे मिरची आणि लसूण काढेपर्यंत भाजी धुईपर्यंत डाळ थोडीशी भिजत घातली होती. एक 2 चमचे डाळ असेल मुगाची, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि एक 5 मिनटं भिजत ठेवली होती. तर इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेत आणि 3 मिरच्या घेतलेत, एकदम तिखट आहेत, कापून घेतलेत. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही बारीक करून घालू शकता, पण लहान मुलांना काढता यावेत म्हणून मी कट करून घेतले. तर भाजी आपण आता फोडणीला टाकूयात. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये मी तेल घालून घेतले. एक 1.5 चमचा तेल घातले. तेल चांगलं गरम होऊन द्यायचंय. तर इथे तेल छान असं गरम झाले तर आपल्याला पहिल्यांदा मिरची टाकायची. काय होतं, लसूण जर पटकन टाकला ना तर तो लगेच करपला जातो, मग मिरची भाजली जात नाही, म्हणून थोडेसे मिरचीला डाग पडले की आपल्याला लगेच लसूण टाकायचं. तर इथे मिरची आणि लसूण आपले छान असे भाजले. तर आता आपण लगेच भाजी टाकून घ्यायची. तर भाजी टाकून मी छान अशी मिक्स करून घेतली भाजी. आता आपल्याला घालायची डाळ. तर एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवली. तुम्हाला फोडणीला जिरे वगैरे घालायचे असले तरी तुम्ही घालू शकता, पण अशा पद्धतीने बनवली ना तरी खूप छान लागते. तर आता आपल्याला डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची. तर इथे डाळ पण छान मिक्स करून घेतली मी. आणि भाजीला बघा अजून आपण मीठ टाकलं नाही तोपर्यंतच भरपूर असं पाणी सुटले. तर आपल्याला आता इथे लगेच मीठ घालायचं नाही. आपल्याला काय करायचं, भाजीवर झाकण ठेवायचं. जी आपली पुरणाची चाळण असते ना अशी चाळण वगैरेच ठेवायची, ताट नाही ठेवायचं. नाही तर काय होतं, भाजीला अजून जास्त पाणी सुटलं जातं आणि एकदम चिवट अशी भाजी होते. तर अशी चाळण झाकून ठेवायची एक 2-3 मिनिटासाठी आणि कमी गॅस करायचा.
तर इथे 2-3 मिनटं झालेत. तर आता आपण झाकण काढून भाजी मिक्स करून घेऊ. तर इथे बघा म्हणजे भाजीला आपण मीठ टाकलं नाही तरी भाजी आपण धुतल्यानंतर मूळचंच भाजीला जरा जास्त पाणी असतं आणि त्यात ताजी पण भाजी होती त्यामुळे जास्त पाणी सुटलं होतं. तर भाजी पूर्णपणे म्हणजे मऊ झाली, शिजली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मी अशा पद्धतीने शिजवते, जास्त पण म्हणजे शिजवत नाही, अशी खायला छान लागते. तर आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. खूप छान लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर. पण तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता मीठ टाकल्यानंतर छान अशी मिक्स करून घ्यायची. गॅस आपल्याला कमीच ठेवायचं आणि पुन्हा 2 मिनिटं आपल्याला गॅसवरती अशीच ठेवायची, न झाकण ठेवता. तर मी ते झाकण ठेवलं नव्हतं. एक 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी पूर्ण आपलं पाणी म्हणजे कमी झाले भाजीतलं, आटले. तर आता आपण इथे बघा असा थोडासा मोठा मी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलाय. तर आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा. असा कूट घातल्याने ना भाजीला चव छान येते आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी पूर्ण भाजी मिक्स करून घेतली आणि थोडीशी अशी आपल्याला म्हणजे पसरवायची. तर यातलं पाणी जे असतं ना ते पूर्णपणे म्हणजे आटल्या जातं आणि 1 मिनिटासाठी कमी गॅसवरती पुन्हा आपल्याला अशीच भाजी ठेवून द्यायची. तर काय सुंदर दिसते भाजी आपली बघा, खूप छान झाली आहे आणि चवीला पण खूप मस्त लागते. तर 1 मिनिटानंतर मी पूर्ण भाजी हलवून घेतली. तर खूप छान झाली आहे भाजी, इथे बघू शकता तुम्ही, आणि चवीलाही खूप छान लागते. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा.